वाढदिवस, सण आणि पार्टी ही आजची तरुणाईची लाईफस्टाईल झाली असली तरी अमरावतीत एका फेक वेडिंग पार्टीच्या नावाखाली अल्पवयीन मुला मुलींना मद्यपान, डीजे आणि अश्लीलतेकडे ढकलण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मित्रांनो, शंकरनगर मार्गावरील एरिया नाईन्टी वन बार रेस्टॉरंटमध्ये बारा जुलै रोजी सॅम हेमंत बजाज व त्याच्या चार मित्रांनी फेक वेडिंग पार्टीचे आयोजन केले होते. या पार्टीची जोरदार जाहिरात सोशल मीडियावर करण्यात आली होती. आकर्षक photo, enter with invitation, dress code आणि वेडिंग थीम डेकोरेशन सह प्रमोशन सुरू झाले होते. मित्रांनो, पार्टी डीजेचा कर्णकर्कश आवाज आणि मद्यधुंदीचे वातावरण. त्या रात्री एरिया नाईन्टी वन बार मध्ये अल्पवयीन मुलं मुली डीजेच्या आवाजावर थिरकत होती. दारू फ्रीली सर्व केली जात होती. या पार्टीची माहिती मिळताच पोलिसांनी धाड टाकली, तेव्हा पोलिसांना घटनास्थळी ऐंशी अल्पवयीन आढळले, ज्यात पस्तीस मुली व पंचेचाळीस मुले होती. पाच ते सहा मुले दारूच्या नशेत लटपटत होती. मित्रांनो, या घटनेनंतर बार मालक आनंद राजू भेले, आयोजक सॅम हेमंत बजाज व इतर चार मित्रांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा, बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा, महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच अल्पवयीन मुला मुलींचा सहभाग, त्यांची मानसिक आणि शारीरिक धोक्याची स्थिती लक्षात घेता पोस्को कायद्यान्वयेही गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मित्रांनो, ही केवळ बेकायदेशीर नव्हे तर अमरावतीच्या संस्कृतीवर धक्का आहे. बारमध्ये अल्पवयीन मुलं कशी पोहोचली, पालकांचं आणि पोलिसांचं काय निरीक्षण? मित्रांनो, या घटनेनंतर पोलीस आयुक्तालयाकडून बार आणि क्लबवर नजर ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहे. अल्पवयीनांच्या प्रवेशावर पूर्णपणे बंदी, ओळखपत्र तपासणी आणि आयोजकांवर फौजदारी कार्यवाही होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मित्रांनो, शहरातील वाढती कूल पार्टी संस्कृती आता काळजीचा विषय झाली आहे. फेक वेडिंगच्या नावाखाली अल्पवयीनांना व्यसनाच्या आणि अश्लीलतेच्या अंधारात ढकलणं ही सामाजिक गुन्हेगारी आहे. जागतिकीकरणाचे वारे वाहत असले तरी कायदा, नैतिकता आणि पालकत्वाची जबाबदारी विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.